किंवा आबांना मान खाली घालावी लागेल असं मी वागणार नाही.
अद्वैतला दारू पिण्यामुळे पडला ओरडा. नयनाचा चांदेकरांच्या घरी जायला मिळेना. कला अद्वैत जाणार खऱ्यांच्या घरी. तर मंडळी, चला मग जाणून घेऊया Lakshmichya Pavlani या सिरियलमध्ये काय घडणार आहे ते.
तू जे काही वागलायस ना ते पुसता तर येणार नाहीये.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी.
ती मुलगी ह्या सगळ्याचा कसं भांडवल करेल ना ह्याचीच भीती वाटते.
Lakshmichya Pavlani या मालिकेच्या आजच्या भागात सुरुवातीला सर्वजण अद्वैत कलाच्या खोलीत कसा गेला याबद्दल चौकशी करत असतात. तेव्हा सोहन सर्वांना सत्य सांगतो.
मला.
तुम्ही म्हणाला होतात की जागरण गोंधळ झाल्यावर मी एक दिवस माहेरी जाऊ शकेन.
अद्वैत दारूच्या नशेत कलाच्या खोलीत गेल्याचे समजता सर्वांना धक्का बसतो. तेव्हा सरोज अद्वैतला ओरडते. त्यानंतर आबाही अद्वैतवर नाराज होता.
मी कसा गेलो मला आठवतच नाही.
त्याला आता तूच सगळ्यांना सांग.
त्यानंतर अद्वैत सरोजची माफी मागायला तिच्या खोलीत जातो. तेव्हा त्याचे बाबा म्हणतात की तू चूक केली आहेस तर तुला मान खाली घालायला हरकत नाही,
मी जर आता सगळ्यांना सांगितलं की हा आगाऊ दारूच्या नशेत माझ्या रूममध्ये आला
पण तुझ्या बायकोच्या खोलीत जायला कोणाची माफी मागायची गरज नाही. त्यानंतर सरोज अद्वैतला सांगत असतो की कला हे सर्व मुद्दाम करते आहे, आबांच्या मनातील तुझी इमेज डागळायची आहे,
तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल.
सांग ना.
मी सांगतो काल रात्री काय झालंय.
त्यामुळे ती असं वागते आणि तू त्यात खतपाणी घालतोयस. दुसरीकडे मोहिनी राहुलला अद्वैतला कलाच्या रूम मध्ये पाठवल्या प्रकरणी ओरडत असते. कला आणि अद्वैत एकत्र येणं आपल्यासाठी धोक्याचं आहे असं ती त्याला समजावते. दुसरीकडे काजू चांदेकरांच्या घरी जात असताना नैना सुद्धा तिथे जाण्याचा प्लान बनवते, पण संगीता तिला मध्येच अडवते आणि घरात भांडी घासायला सांगते.
तुला किंवा आबांना मान खाली घालावी लागेल असं मी वागणार नाही.
तू जे काही वागलायस ना ते पुसता तर येणार नाहीये.
घरातील काम करायचं नाही ना टाळाटाळ करत असते. तेव्हा संगीता तिला चांगलाच दम भरते. त्यानंतर कला आपल्या खोलीत कामाचा विचार करत बसलेली असते.
ती मुलगी ह्या सगळ्याचा कसं भांडवल करेल ना ह्याचीच भीती वाटतेय मला.
तेव्हा अद्वैत तिथे येतो आणि काल रात्री आपल्यात काय घडलं असा प्रश्न विचारतो. सुरुवातीला कला त्याला सरळ उत्तर देत नाही, पण नंतर जेव्हा तो जायला निघतो तेव्हा ती आपल्यात काहीच घडले नाही असे सांगते. त्यानंतर अद्वैत सुटकेचा निश्वास सोडतो.
तुम्ही म्हणाला होतात की जागरण गोंधळ झाल्यावर मी एक दिवस माहेरी जाऊ शकेन.
दुसरीकडे काजू सोहमला भेटते आणि आईने दिलेली भेट कलाला द्यायला सांगते.
एकटी जाऊ नकोस. या आती आगाऊच्या घरी मी जाणार नाही.
माझी मी जाईन ना.
सोहम ती भेट घरी नेत असतो तेव्हा अद्वैत पिशवीत काय आहे असं त्याला विचारतो. तेव्हा वेळ मारून नेण्यासाठी सोहम पिशवीत माझ्या चित्रकलेचे सामान आहे असं खोटं सांगतो.
कोणी सोबत आलं तर परत माझ्या आईबाबांच्या पदरी अपमानच पडेल.
पास परतवण्यासाठी माहेरी जाण्याची आबांकडे विनंती करत असते. तेव्हा आबा अद्वैत आणि कला या दोन्ही जोड्याने जा असं सांगतात. तेव्हा अद्वैत कलाच्या माहेरी जाण्यास नकार देतो.
तू तुझ्या घरी एकटीनं जायचं नाहीये, मी तुझ्या बरोबर येणार आहे.
आणि कला सुद्धा आपल्या सोबत अद्वैतला नेण्यास नकार देते, पण कला सुद्धा आपल्यासारखंच उत्तर देते हे बघून अद्वैत उलटा फिरतो आणि आबांना मी सुद्धा कलासोबत जाणार असे सांगतो.
आगाव.
अति आगाव.
तर मंडळी, तुर्तास इतकंच. विश्लेषण आवडलं असेल तर कमेंट करा व taka tak फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.